यंदाच्या मतदार यादीमध्ये आपण घोळ झालेला पाहिला. काही मतदारांची नावं ही यादीमधून नाहीशी झालेली आपल्याला पाहायला मिळाली आणि असाच काहीसा प्रकार खेड तालुक्यामधील ब्राह्मणआळी परिसरातील विवेक जोशी यांचे वडील सदाशिव जोशी यांच्यासोबत घडलाय. सदाशिव जोशी यांना मतदार यादी डिलीटेड असा शेरा असल्याने ते मतदानापासून वंचित राहिले. तरी विवेक जोशी हे निवडणूक आयोगाकडे आपली व्यथा मांडत न्याय मागणार असल्याचं दीपवाहिनीजवळ बोलताना त्यांनी स्पष्ट केलं.
माझं नाव विवेक सदाशिव जोशी. आपल्या देशातल्या निवडणूक आयोगाचा गोंधळ कारभार हा कसा आहे तो बघा. माझे वडील सदाशिव भिकाजी जोशी मतदार यादीतील नंबर दोनशे एकतीस चौऱ्याण्णव वर्षाचे मतदान केंद्रावर आले असता त्यांना अधिकाऱ्याने असं सांगितलं की यांचं नाव डिलीट झालेलं आहे. म्हणजे गव्हर्नमेंटने निवडणूक आयोगाला कुठला अधिकार दिला की जिवंत माणसाला मयत घोषित करून हे करणं? तर या संदर्भात मला स्टेटमेंट पाहिजे आणि याची रीतसर तक्रार हे मी निवडणूक आयोग रत्नागिरी आणि कलेक्टर ऑफिस कुठे करायचे असेल तिथे मी करणार आहे. याचा सविस्तर मला माहिती पत्राद्वारे यायला पाहिजे, नाही तर पुढचा मी मार्ग मोकळा ठेवलेला आहे आणि याची सूचना मी करणार आहे. मी इथे मतदान केंद्रावर पाच वाजून पंचवीस मिनिटांनी हजर राहिलेलो आहे आणि तिथल्या अधिकाऱ्याने असं सांगितलेलं आहे की आमच्या वरच्या अधिकाऱ्याने आम्हाला सांगितलेलं आहे की ज्या व्यक्तींची नावांपुढे डिलेटेड हा शब्द आहे त्यांना मतदान करून देऊ नका. त्यांच्या नियमात ते वागलेले आहेत. त्यामुळे पुढचं काय करायचं तर आम्ही ठरवलं म्हणून हे सगळं स्टेटमेंट देत आहे. तरी लवकरात याचा खुलासा निवडणूक आयोगाकडून माझ्या पत्राद्वारे यावा. माझा पूर्ण पत्ता आहे विवेक सदाशिव जोशी, ब्राह्मणाळी, खेड.